वडीगोद्री येथे स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेत धाडसी चोरीचा प्रयत्न, ऐवज सुरक्षित. वडीगोद्री धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग बावन्न लगत असलेल्या वडीगोद्री येथील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेत शनिवारी मध्यरात्री चोरीचा प्रयत्न झाल्याची घटना उघडकीस आली आहे. अज्ञात पाच चोरट्यांनी बँकेच्या मागील बाजूने शटरचे दोन्ही कुलूप तोडून आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. चोरट्यांनी शटरच्या वर असलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यावर रुमाल बांधून कॅमेरा निष्क्रिय करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र बँकेकडे येताना व जाताना ते सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. या पाच चोरट्यापैकी दोघे चोरटे हे बुरखाधारी असल्याची माहिती मिळाली आहे. बँकेच्या मागील बाजूने असलेल्या ज्ञानगंगा इंग्लिश स्कूलच्या कॅमेऱ्यात संशयाच्या हालचाल कैद झाली आहे. तसेच शाळेजवळील शेतात एक मोठा गॅस सिलेंडर, एक छोटा गॅस सिलेंडरची टाकी व एक बॅग आढळून आली आहे. पोलीस गस्ती वाहनाच्या सायरनचा आवाज ऐकताच चोरट्यांनी सोबत आणलेले साहित्य घटनास्थळी टाकून पळ काढल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. रविवारी सुट्टी असल्याने ही घटना सकाळी सकाळी सुमारे अकरा वाजेच्या सुमारास उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच गोंदी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक किरण हावळे, पोलीस पाटील अश्विनी गावडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. फिंगरप्रिंट तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले असून तपास सुरू आहे. दरम्यान शाखा व्यवस्थापक रोहित काळगे यांनी दिलेल्या माहितीनुसार चोरट्यांनी बँकेतील कपाटे उघडण्याचा प्रयत्न केला असला तरी नगदी रक्कम व सोने असा सर्व ऐवज सुरक्षित आहे. नेमकी किती मुद्देमाल चोरीस गेला याबाबत अद्याप स्पष्टता नसली तरी प्राथमिक तपासात मोठी हानी टळल्याचे समोर आले आहे. या घटनेमुळे वडीगोद्री परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांकडून तपास सुरू आहे.